तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या युट्यूब चॅनलवर. तर आज आपण जात आहोत लोणार येथे श्री संत गजानन महाराजांच्या पालखीचे दर्शन घेण्यासाठी.
लाईक करा, सबस्क्राईब करा आणि फॉलो करा. जय गजानन.
बेल आयकॉन दाबा.
तर बघू शकता मित्रांनो,
ही आमची बग्गी गळाली.
ही आपली बग्गी.
हे आमच्या बग्गीचे हाल.
हे फुकटन दिंडम ही आम्ही चालवलेले आहे आणि सर्व मित्रमंडळी आम्ही दर्शन घेऊन वापस आल्यानंतर तुम्हाला व्हिडिओ सेंडच करणार आहेत.
बंद पडा.
आपले बाळू सर.
लोटू जाऊ नये.
हे असे क्षेत्र घेऊन आमचे सगळं प्रेक्षक येत आहेत.
जाऊ दे वड्यात.
आपले दत्तू नाना बाहेर आहेत.
आणि रिमझिम पावसामध्ये मित्रमंडळी सोबत जाण्याचा आनंद काही वेगळाच आहे. हे आमचे गजानन बैरे, सुरेश बैरेचे मधले बेने.
बर बर.
हे आमचे रवी सर उर्फ
हे आमची ज्ञानदेव माऊलीची एरंडाचं बी. आणि
अरे याला काहीच नाही, एक बांधी पाहता.
त्रास आम्हाला काहीच नाही तिचा.
याला सांगला गजुदा गजुदा येत असेल ना मग.
काय रे शिपुडे.
हो, मोटरवाला गजुदा.
याच्यात फार मोठ्या मोठे मासे आहेत. कत्ते, मिरगल, जी लागेल ती माशी भेटेल तुम्हाला तिथं. राहू, दिग्रस.
काय कमी होतं का नाही? झिंगे, बॉम्बील.
नाव घ्याव का ते? तस काय रे? तुकडे कसे कोंबडणार तसं यायला जातं कुठेतरी. असं वाटलं लागलं. मेंढ्या, फिड्या कोंबड्या तू आहे त्याच्यात जमा. आम्ही थोडी आहे तशी.
राजा हरिश्चंद्र.
हरिश्चंद्र देवी.
कोणता चंद्र नाही, तू ब्लॅक चंद्र बी नाही आडवी. बोला, पाहिजे झालं पाहिजे.
तर बघा मित्रांनो, आलेलो आहे आपण आता दुर्गा टेकडीवर. लोणार जवळजवळ आलेलो आहे. तरी तुम्ही आपली बग्गी बघू शकता. ही आपली बग्गी.
तर बघा मित्रांनो, आलेलो आहे आपण आता, जात आहोत पालखीकडे. तर बघा मित्रांनो, आलेलो आहे आपण आता.
सगळे आपले.
चला पुढे. बस.
कॅमेरामॅन होय पुढं. इकडे माणूस
चला पुढे. बस.
कॅमेरामॅन होय पुढं.
मस्त मस्त. हाय, नमस्कार. आम्ही आज आलो आहे संत गजानन महाराज पालखी सोहळा लोणार येथे दर्शनासाठी.
तर मित्रांनो, आलेलो आहे आपण पालखीपाशी. तुम्ही गर्दी बघू शकता. हे आपली बग्गी बघा.
हे मग माझ्या पोरासाठी ट्रॅक्टर घेतलाय 150 रुपयाचा. माझा भाऊ त्याची घरी जाऊ.
माझा भाऊ कोणासाठी घेतलं?
हे ना, मामाच्या पोराला द्यायचंय.
तो तो कोणासाठी घेतलं रे?
पाय मग विचार कर कोणासाठी घेतलं. पाय विचार कर ना. हे का?
हा.
माझ्यासाठी.
तो अरे तो काय घेतली तो रिमोटची गाडी?
गाडी घेतली.
कोणासाठी घेतली?
माझ्यासाठी घेतली.
तो तुला आणायचे अजून.
मामाच्या पोरीसाठी म्हणून
चालू आहे, चालू आहे.
हे लव पाय लव.
कोणासाठी?
मामाच्या पोरीसाठी.
वा रे. तर मित्रांनो, झालेले आहे आपले दर्शन. तर आपण आता घराकडे निघालो आहे. तरी आपला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा.